रस्ते पेटले, वस्त्या पेटल्या, खून खराबा, अंधाधुंदी, मानवतेचा मुर्दा पडला, माणुसकीला इथे बंदी. या अज्ञात कवींच्या ओळी दंगलीची भीषणता दाखवतात. दंगल, दगडफेक, जाळपोळ आणि माणुसकीचा खूनच. या समाजात सध्या माणूसच जनावर झालाय आणि तो जो दिसेल त्याला मारत सुटलाय. कायदा आणि सुव्यवस्था यांची झालेली बोंब दिसत असतानाही राजकारणी अजूनही आरोप प्रत्यारोप करण्यातच दंग आहेत. मग या दंगली थांबणार कधी, हा प्रश्नच महाराष्ट्रात निरर्थक मानायला हवा. आज हे असं का, तर त्याचं कारणही तसंच आहे. अकोल्यात झालेली दंगल फक्त ऍक्सिडेंट झाला म्हणून कोणीही इतकी दंगल करणार नाही. मग या मागचं कारण नक्की काय? याला राजकीय रंग की सामाजिक जातीयता, हे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पश्चिम विदर्भातील अत्यंत महत्त्वाचे शहर असलेले अकोला पुन्हा एकदा दंगलीचे गाव म्हणून आपली ओळख निर्माण करते. 1992-93 नंतर पश्चिम विदर्भातील अनेक गावांची हीच ओळख होती. मोठमोठे IPS, IAS अधिकारी या गावांमध्ये नियुक्ती घेत नव्हते. अकोला, खामगाव, मलकापूर, अंजनगाव सुर्जी, अकोट, पाथरोड, दर्यापूर, बाळापूर असा या दंगलींचा पट्टाच तयार झाला होता. अकोल्याच्या इतिहासात 1992-93 नंतर सर्वात मोठी दंगल झाली ती 2002 मध्ये. 30 मार्च 2002 हा तो दिवस. अकोल्यात त्या दिवशी धुलिवंदनाचा उत्सव सुरू होता, पण समाजकंटकांनी या रंगात भंग केला. आजही प्रशासनाच्या दप्तरी या दंगलीची नोंद भीषण दंगल अशीच आहे. त्यानंतर 2023 आणि आता 2024, एकाच भागात वेगवेगळ्या वर्षी दोन दंगली. जबाबदार कोण? शासन, स्थानिक शासन की जातीयवाद, हेच मात्र अजूनही कळू शकलं नाहीये. आताची ताजीच घटना घेतली तर अकोल्यात पुन्हा एकदा टेन्शनचं वातावरण पसरलंय. घडलंय काय, पाहूयात. अकोल्यातील जुने शहरातील हरिहरपेठ भागात ऑटोचा एका मोटरसायकल चालकाला धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून दोन समुदायात दगडफेकीची घटना सोमवारी संध्याकाळी 4:40 सुमारास गाडगेबाबा चौकात घडली. यावेळी काही समाजकंटकांनी ऑटोसह दोन दुचाकी वाहनांची जाळपोळ केली. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी पोलीस ताफ्यासह घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. पण नेमकं झालंय काय होतं, चला सविस्तर पाहूया. जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या हरिहरपेठ भागातील संत गाडगेबाबा चौकात एका दुचाकी स्वाराला ऑटोचा धक्का लागल्यावरून वाद निर्माण झाला होता. हा वाद आपसात मिटवण्यात आल्यानंतरही लगेच एका समुदायाने काही क्षणाच्या आतच दुसऱ्या समुदायातील मुले व जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी किराणा दुकानात आलेल्या महिलांवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यामुळे परिसरात महिलांची धावपळ सुरू झाली. दगडफेक होत असल्याचे पाहून संरक्षणासाठी दुसऱ्या समुदायातील मुले रस्त्यावर उतरली व त्यांनीही प्रतिस्पर्ध्यांवर दगडफेक सुरू केली.
या दरम्यान अज्ञात इसमाने घटनास्थळावरील ऑटो व दुचाकींना आग लावल्याने ही वाहने आगीच्या विळख्यात सापडली. दगडफेकीची घटना हरिहरपेठ भागात वाऱ्यासह पसरताच दोन्ही समुदायातील तरुण एकमेकांसमोर उभे ठाकले. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, शहर पोलीस उप अधीक्षक सतीश कुलकर्णी यांच्यासह जुने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन लेव्हलकर यांनी तातडीने घटनास्थळ गाठून परिस्थिती नियंत्रणात आणली. हरिहरपेठ मधील संत गाडगेबाबा चौक व त्यालगतचाच परिसर अतिशय संवेदनशील समजला जातो. नेमका याच ठिकाणी हा वाद झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा दगड विटांचा अक्षरशः खच साचून साचला होता. दगडफेक करणाऱ्या व वाहनांची जाळपोळ करणाऱ्या समाजकंटकांचा पोलीस यंत्रणेकडून कसून शोध घेतला जातोय. दगडफेकीचा हा प्रकार थांबवण्यासाठी मध्यस्थी करण्यास गेलेले भाजपचे माजी नगरसेवक अमोल घोगे जखमी झाले. त्यांच्या डोक्यावर दगड लागल्यामुळे रक्तस्राव सुरू झाल्याने त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू करण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच भाजप प्रदेश सरचिटणीस तथा आमदार रणधीर सावरकर यांनी हरिहरपेठ भागात धाव घेतली. यावेळी त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्यासोबतच चर्चा केली. तसेच परिसरातील स्थानिक नागरिकांसोबत संवाद साधत असताना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन त्यांनी केले. दरम्यान सावरकर यांनी दंगलीची माहिती गृहमंत्र्यांना दिली असल्याचे सांगितले. शहरात अवैध धंदे करणाऱ्या बंदोबस्त करण्याची मागणीही सावरकर यांनी केली. आता ही या भागातील पहिलीच घटना का? तर नाही. अकोला शहरातील याच भागात गेल्या वर्षी अशी जाळपोळ आणि दगडफेकीची घटना घडली होती. एका फेसबुक पोस्टमुळे अकोल्यात राड्याला सुरुवात झाली. कुणीतरी फेसबुकवर एक वादग्रस्त पोस्ट शेअर केली आणि वातावरण चिघळलं. त्यानंतर दोन समुदायात राडा झाला. जमाव रस्त्यावर उतरला आणि त्यांनी जाळपोळ, हिंसाचार सुरू केला. वाहनांची तोडफोड करण्यात आली, दुकानं फोडली आणि घरही पेटवण्याचा प्रयत्न जमावाकडून झाला. त्यावेळी ही जाळपोळ आणि दगडफेक मोठ्या प्रमाणात झाली होती. एका व्यक्तीला त्यात त्याचा जीव गमवावा लागला आणि दोन पोलीस अधिकाऱ्यांसह अनेक जण जखमी झाले होते. त्यावेळी 4-5 दिवसांची संचारबंदी लावण्यात आली होती. 100हून अधिक आरोपींना अटक करण्यात आला होता आणि ज्या भागातून जास्त प्रमाणात दगडफेक झाली होती त्या भागातील रस्त्यांवर प्रतिबंध म्हणून भिंतही उभारण्यात आली होती. अकोल्यातील नुकत्याच झालेल्या या दंगलीत किरकोळ घटनांमुळे भडकल्या दिसतात, जसे की वाहतूक वाद किंवा भडकाऊ सोशल मीडिया पोस्ट इत्यादी. पण त्यानंतर अंतर्गत जातीय तणावामुळे ते वाढल्यात. बऱ्याचदा या घटनांनी दीर्घकाळ चाललेली सामाजिक, धार्मिक किंवा राजकीय तक्रारींमुळे उत्तेजनाही दिली जाते. त्यामुळे जातीयता संवेदनशीलतेचा इतिहास असलेल्या भागात झटपट वाढ होते. अधिकारी सुचवतात की काही गट या तणावाचा राजकीय हेतूने फायदा घेऊ शकतात.
ज्यामुळे शांतता राखण्यासाठी प्रयत्न आणखी गुंतागुंतीचे होऊ शकतात. आता या 7 ऑक्टोबरच्या दंगलीतील असंच झालंय. यालाही विरोधकांकडून राजकीय रंग दिला जातोय. याबाबत विरोधकांकडून प्रतिक्रिया हे येऊ लागल्यात. एकंदरीत अकोल्याची पार्श्वभूमी पाहिली तर बऱ्याचशा दंगली ह्या जातीवादातून उसळलेल्या दिसतात. आता एकंदरीत ही घटना पाहता जर अकोल्यातील भाजप आणि महायुतीने विरोधकांचे आरोप आणि योजनांवर होणारी टीका यावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे घडवून आणलं असेल तर सांगता येत नाही, पण याची शक्यता मात्र कमी वाटते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? दंगलींचं शहर म्हणून ओळख असलेलं अकोला शहर या अशा दंगलींपासून मुक्त होऊ शकतं का? कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अकोल्यात काय उपाय करावेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.